जितका वेळ मिळेल तसं चिंतन करूया आपण. अभंग सोडवण्याच्या भानगडीत कीर्तनकाराने पडायचं नाही. मी अभंग सोडवला असं कोणी म्हणायचं नाही. हो, काही जे अत्यंत ज्ञानाचे सागर आहे त्यांना मी अपवाद सोडून कीर्तनकाराने कधीही मी अभंग सोडवला असं म्हणायचं की म्हणून थोडं पुढे जाऊन सांगतो. आम्ही अभंगाला सोडवण्यासाठी नसून अभंग आम्हाला सोडवण्यासाठी, अभंग आम्हाला सोडवण्यासाठी. आणि याच्यासाठी प्रमाण सांगतो. जळी दगडासहित वह्या तारी येल्या जायशा. ज्या दगडांनी अभंगांना धरलं ते दगड सुद्धा काय झाले? मग अभंग आपल्याला तारण्यासाठी येत, आपण अभंगाला सोडवू शकत नाही. त्याच्यावर मी अभंगावरती माझ्या अल्पमतीप्रमाणे चिंतन केलं असं कीर्तनकाराने म्हणायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.